Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री नाकोडा हिंदी विद्या मंदिर एवं हायस्कूलमध्ये हिंदी दिन मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटी द्वारा संचलित श्री नाकोडा हिंदी विद्या मंदिर एवं हायस्कूलमध्ये हिंदी दिन विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इचलकरंजी प्रशाळेच्या वतीने आयोजित हिंदी दिनाच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तात्यासाहेब मुसळे विद्यालयाचे सेवानिवृत्त हिंदी अध्यापक श्री भीमराव संगमित्रा सर उपस्थित होते. त्यांनी यावेळी हिंदी भारतीय एकात्मतेसाठी आवश्यक असल्याचे प्रतिपादन करून हिंदी भाषेचे आपल्या जीवनातील महत्त्व विशद करताना व्यवहार जीवनातील विविध उदाहरणे दिली. इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले व हिंदी अध्यापक श्री विष्णू पाटील सर यांनी संपादित केलेल्या ज्ञान सरिता या हिंदी विशेषांकांचे यावेळी श्री भीमराव संघमित्रा सर यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. श्री विष्णू पाटील सर यांनी ज्ञान सरिता हस्तलिखित विशेषांक मागील भूमिका विशद करून चौदा सप्टेंबर हिंदी दिनाचा इतिहास उपस्थित विद्यार्थी समोर मांडला. महावाचन उत्सवामध्ये भाग घेतलेल्या लक्ष्मी शर्मा, कोमल राव, ममता राजपुरोहित, संचिता शिंगाडे या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाकडून मिळालेल्या प्रशस्तीपत्र यावेळी देण्यात आले. इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींनी रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतला, तर इयत्ता तिसरी ते चौथीच्या विद्यार्थिनींनी हस्ताक्षर स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत श्री नाकोडा हिंदी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री व्ही ह सपाटे सर यांनी केले. सूत्रसंचलन श्री एच बी बागसागर सर यांनी केले, तर आभार श्री पी बी दरबारे सर यांनी मांडले. यावेळी श्री नाकोडा हिंदी विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ S G Kate madam, Shri B A Pawar sir, Shri V S Raikar sir, सौ पी पी पाटील मॅडम, किशोर आवळे, ऋतुराज उमाजे, बाळासाहेब बडबडे आदीसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.